माता प्रतिष्ठानच्या वतीने छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंतीनिमित्ताने बुधवारी सामुदायिक विवाह सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे.
माता प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष महेश मुदलियार यांनी ही माहिती दिली. छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त बुधवार दिनांक 4 जून रोजी सायंकाळी 6 वाजून 22 मिनिटं या गोरज मुहूर्तावर थोबडे वस्ती देगाव नाका इथं सामुदायिक विवाह सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं असून या सामुदायिक विवाह सोहळ्यात 5 जोडपी विवाहबद्ध होणार आहेत. जोडप्यांना मणिमंगळसूत्र, कपडे आणि कपाट देण्यात येणार आहे, अशी माहिती महेश मुदलियार यांनी दिली.
माता प्रतिष्ठान सोलापूरच्या वतीने संभाजी महाराज जयंतीनिमित्त यंदाच पहिलं वर्ष सामुदायिक विवाह सोहळ्याचं आयोजन केलेलं आहे. यंदाचं पहिल्या वर्षीमुळं 5 जोडप्यांची रजिस्ट्रेशन झालेलं आहे. त्यांचा विवाह सोहळा उद्या दिनांक बुधवार संध्याकाळी 6 वाजून 52 मिनिटांनी अक्षता आहे. तरी या निमित्ताने सर्व सोलापूरवासियांनी वधूवरांना शुभाशीर्वाद देण्यासाठी आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. आपण समाजाचा एक देयक लागतो या उद्देशाने आपण संभाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त हा उपक्रम ठेवलेला आहे. तरी सर्वांनी सोलापुरातल्यांनी उपस्थित राहून आपण वधूवरास शुभाशीर्वाद देण्यास यावे. आपण 5 जोडप्यांना संसार उपयोगी भांडे, कपाट, मणिमंगळसूत्र, मिष्टान्न भोजन आणि वधूवराची मिरवणूक हे काढण्यात येणार आहे.
यावेळी शंभूराजे गायकवाड, योगेश मस्के, निलेश नलावडे, सोमनाथ मस्के, नागेश मस्के, प्रमोद आवताडे, उमेश मुदलियार यांच्यासह कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.